Rohidas Waghmare समाज कल्याण सभापती राहिलेले आहेत, भाजपचे आहेत. आणि रोहिदास वाघमारेला माहित नाही का या ठिकाणी बाबासाहेबाचा पुतळा आहे? बाबासाहेबाचा पुतळा असताना सुद्धा रोहिदास वाघमारेला कळायला पाहिजे होतं. एखाद्या गावातल्या एखाद्या प्रसिद्ध नागरिकानं जर बाबा नीळ लावली तर रोहिदास वाघमारे त्यांना म्हणतो की नीळ कशाला लावला आणि बाबासाहेबाच्या नावाखाली तू सभापती होतोस आणि तुला इथलं बाबासाहेबाचा पुतळा कळत नाही का? इथं प्रत्येक उमेदवार येणारा पहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो, हार घालतो आणि तुम्हाला इतकं कळालं नाही का? तुम्ही जे उमेदवार थांबवले कशासाठी थांबवले? हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची पाचवी पिढी या ठिकाणी आली होती, तर रोडचे खड्डे बुजवले नाहीत आणि पंकजाताई या ठिकाणी येत असताना खड्डे खुड्डे बुजवण्यात आलेला आहे. हे कुठला प्रकार आहे? हे कुठलं सरकार आहे? आम्हाला सांगा, या सरकारचं सांगा, उत्तर द्या आम्हाला. हा, तुम्हाला मतदान चालतंय दलित समाजाचं आणि बाबासाहेबांचा पुतळा तुम्हाला चालत नाही. तुमचा जाहीर निषेध, जाहीर धिक्कार करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.